नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम सध्या एका वळणावर येऊन ठेपली आहे. काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं हे सत्य काव्याला सर्वांसमोर आणायचं आहे आणि जीवा मात्र या गोष्टीला विरोध करतोय. लेटेस्ट भागामध्ये दाखवण्यात आले की जीवाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तो आणि त्याची पत्नी नंदिनी तसेच काव्या पार्थ हे जोडे देशमुखांच्या फार्म हाऊसवर पोहोचले आहे. याच ठिकाणी सर्वांना त्यांच्या प्रेमाबद्दल सांगायचे असा निश्चय काव्याने केला, मात्र तसे घडत नसल्याने तिची चिडचिड होते. अलीकडे या कथानकासंदर्भात एक एपिसोड प्रसारित झाला आणि प्रेक्षकांनी त्याच्याविषयी नाराजी व्यक्त केली. 4 जून रोजी प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये दाखवण्यात आले की फार्म हाऊसवर पोहोचल्यावर नंदिनी आणि पार्थ यांच्यासमोर जीवा काव्याच्या प्रेमाचं सत्य येतं. त्यांचे रोमॅन्टिक फोटो पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तसेच काव्या पार्थला हेही सांगते की तिचे जीवावर प्रेम असल्याने तिला घटस्फोट हवा होता. शिवाय नंदिनीलाही जीवा खोटं बोलल्याचा धक्का बसतो. जवळपास संपूर्ण एपिसोड हेच दाखवण्यात आले की त्यांच्या अफेअरचे सत्य सर्वांसमोर आले. मात्र नंतर असे उघडे झाले की केवळ दिवसाढवळ्या जीवाला पडलेले हे स्वप्न आहे. प्रत्यक्षात मात्र असे काहीच घडत नाही. यावरून प्रेक्षकांनी मालिकेला ट्रोल केलं आहे. अलीकडेच या भागाचा व्हिडिओ स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला. काव्य जीवाच्या नात्याचे सत्य झाले उघड अशी कॅप्शन देत हा व्हिडिओ शेअर करण्यात आला, ज्यावर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. एका युजरने कमेंट करत लिहिले, प्रेक्षकांची फसवाफसवी सुरू आहे. खरंच असं घडणार असेल तर दाखवा. प्रेक्षकांच्या वेळेचीही कदर करा. अन्य एकाने लिहिले, स्टार प्रवाहाच्या मालिकेंचं असंच असतं, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग काय ते सत्य बाहेर येतं. एका युजरने संताप व्यक्त करत म्हटले, लोकांना मूर्ख बनवून ठेवले नुसतं. एक संपूर्ण एपिसोड स्वप्न असणाऱ्या एपिसोडसाठी दाखवल्याने नाराजी व्यक्त करणाऱ्या अशा कमेंट्स या व्हिडिओवरती आल्या आहेत.